पिठलं पिठलं भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर जो बोलतात ना, झुणका भाकर, तो झुणका असतो तो ह्याचा असतो, कुळीदाच्या पिठाचा. काय बोलताय, कुळीत करताय काय? इथे तर बघा काय आहेत भाई, किलोच लागलाय. किलोच म्हणजे जास्त प्रमाणात लागलेत.
होय रे, फुटलं मग बाबा.
फुटला म्हणजे तो तुम्ही तयार जास्त झाला काय? तयार जास्त झाला ना, अगोदर काढायला पाहिजे होता ना.
हा. होय, झालाय तोच काढायचा हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्याच्यानंतर तयार झाला म्हणजे ह्याच्यानंतर परत काढाल तुम्ही?
मग फिराय मग.
अच्छा, बरोबर. आणि ह्यात कुळीत एवढा घट्ट झाला आहे ना यार, वेळ टाईप होतो थोडाफार, तर तो एकामेकाच्या एकामेकाच्या अंगावरती गुंतला जातो. त्याच्यावर ते मला सांगत होते की सर्व दाखव म्हणून, तर that's why I am here ना कोकणी म्हारक्या, की मी हेच सर्व दाखवणार आहे लोकांना. आणि हे आता मी आले कुळीत दाखवायला, तर ते बोलत कुळीत पण हे बाजूला चिरे वगैरे का ठेवले मला माहीत नाही आहे, बट आईच्या गावात यार काय कुळीत झाला यार, खतरनाक. पडे बिडे मी. काका रात्री आलोय, येतो येतो हळूहळू पाय काढत काढत. सर्वजण विचारत आहेत, हे अस असणार आपल्यावरचं प्रेम दाखवत आहेत गावची लोकं. तर कुळीत खूप छान झाला यार. त्या बॅक कॅमेरा दाखव एक मिनटं. हे बघा, मी इकडून असं आलो आहे. कंटिन्यू करू का व्हिडिओ यार? चला कंटिन्यूच करतो. तर इकडून असं आलो आहे मी यार, रंगीबेरंगी लास्ट व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. ह्या साईडला सुद्धा सगळीकडे खचाखच भरलेला कुळीत आहे. तिकडे बाबा काहीतरी करतायत, शंकर बाबा काहीतरी करतायत. आणि इकडे पण खचाखच भरलेला कुळीत आहे. आणि ह्यात कुळीत एवढा घट्ट झाला आहे ना यार, की त्याला थोडं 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 वेळ टाईप होतो थोडाफार, तर तो एकामेकाच्या एकामेकाच्या अंगावरती गुंतला जातो, त्याच्यामुळे ते खालची जमीनही दिसत नाही. म्हणजे हा चांगला झाला आहे. इथे थोडं जमीन जमीन दिसते काही ठिकाणी, तर थोडासा व्यवस्थित रुजला नाही, पण इथे आणि इथे खूप घट्ट रुजला, म्हणजे परफेक्ट रुजला आहे. आणि त्याच्यानंतर इकडे पण रुजला आहे. हां, इकडे बोल, अरे बापरे, शेंगा वगैरे आले. खालती गेलो तर खूप मजा येईल. म्हणजे तुम्हाला ते बघा ना तिकडे सूर्याचं सूर्यकिरण कसं पडतंय ते. इकडे बघा झाडांवरती सर्व, हे बेट आहे, हे कलम आहे, शेवण आहे, आयन आहे, भेला आहे, माडाचं नारळाचं झाड, म्हणजे माडाचं नार नारळाच्या झाडालाच माडाचं झाड असं म्हणतात आमच्या कोकणात. पण मलाही कळत नाही चिरे काय इथे लावली आहेत, पाकाडी घालायची का नवीन, असंच काहीतरी असेल बहुतेक तरी. तर आपण खाली जाऊया काही जरा बाबांच्या तोंडून आपण ऐकूया. मला वाटतं ते काढतायत तर त्यांचा ना कंटेंट खूप चांगला होईल की बाबा काढतायत कुलीत वगैरे वगैरे. तर जातो त्या बंड्याच्या घरी, तिकडून त्या बांधावरून उडी टाकतो आणि तिथे खालती उतरतो आणि बाबांची व्हिडिओ काढतो तिथे. हां, तिथूनच खालती उतरून तुम्हाला शेंगा वगैरे दाखवतो. चला तिकडे जाऊया, तिकडूनच व्हिडिओ काढतो. तोपर्यंत काहीतरी बडबड करूया. तोपर्यंत सांगायला तुम्हाला मला काय सांगू शकतो मी, काय सांगू शकतो, काही नाही. अजून मी चॅनलला व्हिडिओ टाकले होते इथल्या विश्वाकांच्या घरातल्या परसावनातली व्हिडिओ, ती खूप व्हायरल झाली आहे, तर तीसुद्धा चॅनलला व्हिजिट करून बघा. आणि व्ही आय पी भाजी इथल्या कंपाऊंडमध्ये टाकली होती, हे त्यांचं कंपाऊंड आहे व्ही आय पी भाजी, तेव्हा फुलं वगैरे आले पांढरे पांढरे.
वांगी वगैरे लागली आहेत. तर मी तिकडे आईच्या मळ्यात पण जाणार आहे, कारण इथे जाऊ शकत नाही, हा छोटा मळा आहे. तर तिकडे आपल्या आईचाच मळा आहे, तर आपण तिकडे जाऊया. तर तिकडे व्हिडिओ दाखवेन मी. पण आत्ता आपला कुळीतचा कंटेंट आहे. आता आपण बंडायच्या मागच्या साईडहून एंट्री केली. काका काय एकटेच आहात ना? काका एकटेच गावी आले. त्यांचं ते बोललो ना बाऱ्याबांचं घर मोडायचं, तर ह्यांचंच ते घर भावंड. तर निघायचं आहे काय? बरं बरं, मी पण संध्याकाळी, आम्ही पोरं पण संध्याकाळी निघणार आहोत. होय ना, मग आपण एकत्रच आहोत. हे बघा इथे सरळ सूर्य असा उगवतो, तर घरावरती सर्व हे मस्तपैकी येतं सूर्यकिरण. तुम्ही पण भाज्या वगैरे लावल्या तो कोणाच्या? अच्छा अच्छा, हां हां, ते हे टॅमॅटोची झाडं लावले आहेत काका आणि मुंबईला असतात. तर अरे वांगी लागली यार मस्त, हे बघा वांगी लागली तिथे. चला आपला कंटेंट खूप म्हणजे व्हिडिओ काढायला खूप काही आहे. तर आपला कंटेंट व्हिडिओ आहे ही आपली कुळीतवरती. काय माहीत की तू आता मी जाईन थोड्या वेळाने, या तुम्ही तिकडे. होय ना बाबा? काय बोलताय, कुळीत करताय काय? चला बाबांच्या खालती जाऊया. उडी टाकते तो बाण मोठा आहे, but yes I am Konkani so I can do everything. इकडून काढलात की हा
दाखव तिकडं पाठवून मग काय झालंय मला.
खराब झाला बाबा नो?
हा
खराब झाला की
होय रे, फुटलं मग बाबा.
फुटला? म्हणजे तो तुम्ही तयार जास्त झाला काय?
हा हां होय, तर मला माझी तब्येत नव्हती ना बरी, म्हणून आला नाही.
तयार जास्त झाला ना, अगोदर काढायला पाहिजे होता ना.
बायको
नाही नाही, तब्येत तब्येतीला पहिली जपा, तब्येत आहे तर सर्व आहे.
ती उभयला होती ना
हां हां, ताईने आली होती ना मधी, प्रेरणा ताईने
पुढं. कोण नाही नाही.
नाही आली काय? मागं मी आलो तेव्हा दिसली मला, काहीतरी करत होती तिथंच काहीतरी.
हां, ती इथं ही बांधली.
हम्म.
काय आला.
सकाळी किती वाजता आलो हो तुम्ही?
हां
किती वाजता आलो हा काढायला?
आताच आला मग जेवण केलं ना, एकटाच आहे ना मी.
हम्म, हम्म, हम्म. हां, आणि का आई?
ती मुंबईला गेली.
होय काय, तुम्ही एकटेच आहात काय मग?
हां,
जेवण वगैरे करता तुम्ही?
ऑपरेशन के केलं ना, मुंबईला गेली.
ते डोळ्याचं ऑपरेशन ना
हां, इथं चलीवर.
तळीवरती केलं? हां हां, बरं बरं. मग जेवण वगैरे तुम्ही करता?
हां करतो मी.
जेवण वगैरे? हां, आपल्या कोकणातल्या माणसांना सर्व जमतं. आता एवढा काढलात ना, हा झोडपून वगैरे त्यातून कुळीत बाजूला काढायचा ना?
होय. तयार झालाय तोच काढायचा हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्याच्यानंतर तयार झाले म्हणजे ह्याच्यानंतर परत काढाल तुम्ही?
मग फिराय मग. हा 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 राहिलाय ना हा.
अच्छा, बरोबर. हां, अच्छा अच्छा, म्हणजे जो कोवळा कोवळा आहे तो नंतर होईल परत.
तो फुटलं मग बाबा कोसळून गेला असा.
बरं बरं बरं. हम्म. होय हो.
पाली पडतात ना मग.
हां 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 हां,
बघ बघ किती फुटला का बघ.
बरोबर बरोबर.
बघ हा बघ ते सगळं फुटलं बघ, हा सगळं फुटून गेलेलं.
होय ना, हो हे काय खाली पडले. होय हे बघा, हे बघा, ही आहे ना शेंग असते.
हं, सगळं बघ बघ. हं.
हे बघा, हे शेंगा त्या फुटल्यात, म्हणजे त्यातलं बी असतो, म्हणजे जसं की कुळीत तो निघून गेला. मग ते वेळेवर बरोबर काढायला लागतं. म्हणजे आता जेवढा जून झाला आहे तेवढा बाबा काढताय.
हं.
त्याच्यानंतर मग परत एकदा काही किती दिवसांनी बाबा नो, दहा पंधरा दिवसांनी परत याल ना?
हं? कोण नाही आता चार दिवशी यायला.
चार दिवस यायला पाहिजे काय?
हं.
अच्छा बघितलात.
काय तिकडे बघता तिकडं अजून नाही झाला.
होय होय,
थंडी पण जाम पडते रे.
थंडी, होय होय थंडी पण जाम आहे ती. हा निगडून कशाला काय हुंदरा ना का हुंदरा आहे होती.
होय, उंदराची बिला
हां हां निगडून वगैरे पुरले त्यांनी.
तिकडे मिळणार नाही जायला.
नाही नाही, हे बांधावरती आहे, मी बांधावरून जातोय आणि इकडून जवळून दाखवतो त्यांना कसा असतो कुळीत. आईच्या गावात हे मस्त झालं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्हाला बोललो ना, हे बघा एक झाड आहे असं. हे बघा सुरुवातीपासून दाखवतो. हे बघा, हे एक रोप आहे, असं वरती आलं आहे. तिथून इथे दोन शेंगा आलेत, त्याच्यानंतर इथे दोन शेंगा आलेत, त्याच्यानंतर मग इथे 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 दोन आलेत, इथे दोन आलेत आणि हे छोटे छोटे वरती. ठीक आहे. तर हे बघा ह्याच्यामध्ये कसा प्रकार असतो माहिती आहे का? ह्या ज्या दोन झाल्या आता त्या दोन दिवस ह्या फुट फुटून पडतील खालती. मग जर ह्या पाहिजे त्याच्यासाठी अजून फिरायला लागल्या, काढायला लागतील. ह्या दोन तशाच ठेवायला लागतील, दोन दोन जोडी आहेत त्या, कारण का त्या अजून तयार झाल्यात नाहीत. पण तुम्हाला ह्या तयार होईपर्यंत थांबायचं, मग ते ह्या खराब होऊन जातील. त्याच्यामुळे एकाच वेळी काढत नाही कुळीत. तसं आता बाबांनी सांगितलंय. अरे बापरे, हे बघा किती आहेत इथे. तर बघा काय आहेत भाई, किलोच लागलाय. किलोच म्हणजे जास्त प्रमाणात लागले आहेत. खूप छान प्रकारे कुळीत झाल्या, खूप छान खूप छान. त्याच्यानंतर पुढे अजून तिकडे जाऊया आपण पुढे पुढे. तिकडे गच्छाळ दिसते. गच्छाळ म्हणजे गचडी, गचडी म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहे असं. तर जाऊया आपण इकडे. हे बघा, ह्यांना अजून वेळ आहे कारण शेंगा दिसत आहेत मला. पण हे बघा आईच्या गावात किती आहे यार. हे बघा ना, हे कुळीत आहे, कुळीत. कुळदाचं पीठ करतो आपण, किंवा कुळदाचं डांगार असतो ना, डांगार स्पेशल. म्हणजे आपण म्हणजे आपण जे डांगार म्हणजे डांगार बोलतो ना, डांगार स्पेशल, कोकणातलं स्पेशल किंवा मराठी लोकांचं स्पेशल डांगार. डांगार म्हणजे त्याला अजून आपण काय बोलू शकतो, कुलदाच्या पिठाचं पिठलं, पिठलं भाकर, झुणका भाकर. झुणका भाकर जो बोलतात ना, झुणका भाकर, तो झुणका असतो तो ह्याचा असतो, कुळदाच्या पिठाचा. तर बरं झालं ते आठवलं पटकन लगेच मला. तर तो झुणका भाकर असतो तो ह्याचा असतो, कुळदाच्या पिठाचा. तर तो हा कुळीत, जिकडे तिकडे नजर जाईल तिकडे कुळीत. आणि हा बघा इथे योगायोगाने हा समोर दिसतोय तो ही आहे तुरीच्या शेंगा आहेत. मला ते काढल्या आहेत या तुरीच्या शेंगा आहेत. खूप असं बघ, झाड बघा खूप मोठं आहे असं. नाही काढले आहेत नाही, अजून फुलं आलेत. मग ह्याच्यावर तूर, तूर म्हणजे काय, आता तूर म्हणजे कसं माहीत असेल तुम्हाला, पण तरी मला जेवढा माहिती आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे फळ फुल तुरीच्या शेंगा आले आहेत. हे बघा ना, खूप छोटे आहेत यार, जाऊ दे. हे बघा, हा इथे आलेत, इथे बऱ्यापैकी आहे. इथे बघा तुरीची शेंग.
चला, खूप झाली व्हिडिओ, आता जाऊया आपण. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. मी घरी चाललो आहे आता आणि त्याच्यानंतर अजूनही व्हिडिओ मी टाकणार आहे. जसं की आता गावी आलो ना तर व्हिडिओ खूप काढले आहेत. जसं की एक कोकणातली सकाळ कशी असते त्याच्यावरती व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर कुत्र्याची पिल्लं दिसली होती, त्यांना खाऊ वगैरे दिला, तर ती किती होती कसं वगैरे त्यांचं खाऊ वगैरे थोडं त्यांच्याबद्दल सांगितलं आहे. त्याच्यानंतर मग शेगळ दिसला. शेगळ म्हणजे आपला जो डांबा शेवगा काय तुम्ही म्हणता तसं, पण आमच्याकडे शेगल शेगळ म्हणतात, शेगळ <coughs> डांब्याचं झाड, तर त्याच्यावरती व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर फायनली इथे कुळीत काढायला आलो आहे, तर ही व्हिडिओ आहे. तर त्या व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओसुद्धा बघा. आणि let's go again, अजून दुसऱ्यावर व्हिडिओ काढूया आपण. आता मी गावी आलो तर कंटेंट मला मिळतच असतो, तर अजून व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. ही झाली कुळदावरती व्हिडिओ. यानंतर मी गेलो आहे चिंचा आणायला. तर तिथे आमच्या इथे ना गोड चिंच आणि आंबट चिंच अशा प्रकारच्या चिंचा आहेत. तर त्या चिंचावर पण चढलो होतो मोबाईल घेऊन वगैरे. तर त्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू ॲड करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय मजा येणार आहे. तर ती व्हिडिओ चॅनलला जाऊन ती व्हिडिओ बघा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तर बाय बाय, भेटू त्या व्हिडिओमध्ये. मी आता ठेवा पिशवी भरून ठेवा मी. अरे मला मला पाहिजे भरा पाहिजे पिशवी ते काय पाहिजे रे हे. फायनली मी चिचाच्या शेंड्यात आलोय, मी आणि संचित. आमच्या मागच्या साईडला सूर्य आहे. च्या गावात ओ the Farhan, खायचं माझ्या तोंडाला पाणी सुटलं बघता बघता. केंशी लागली काय? केंशी लागली मला माहित नाही. चिंता देत मार घे, पकड त्याला पकड. तर हे सातचा कोयंदाड आहे, जसं की हा एकचा.
मी आता निघतोय खेळायला. हा, आली आम्ही.
चिंचा दाखवतो दाखवतो तुला. चिंचा द्यायच्या आयला तू गावाला राहतोस ना तू, आम्ही तुमच्याकडे मारणार का? तू तुझ्या आयला खिसतो पण पिकती नाही आणि कच्ची, त्याच्यामधला जो टाइम असतो ना त्याला पिटूल असं म्हणतात. म्हणजे ती कच्ची असताना आंबा सात. ओ my God यार, जहा भी जाऊ सेवन क्यों दिखता है मेरे को. संचीची पाकाम पुकली का ना, घाबरतो हळूहळू चढतोय तो.